आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महाब्रेकिंग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज व्हिडिओ एक आणि ब्रेकिंग न्यूज तीन आपण देणार आहोत. एकाच व्हिडिओ तीन ब्रेकिंग न्यूज आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला जर अजूनही काही ब्रेकिंग न्यूज हव्या असतील आणि अजूनही आपण महाधुरळा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि आता पहा ब्रेकिंग न्यूज. पहिली ब्रेकिंग न्यूज आहे राहुल देसाई यांची. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी महायुतीला धक्का दिला. ते महायुतीतून बाहेर पडले, भाजपच्या जिल्हाध्यक्ष पदावरून बाहेर पडले, भाजपमधून बाहेर पडले. आता ते महाविकास आघाडीत प्रवेश करणार आहेत. आज त्यासाठी त्यांनी मेळावा घेतलेला आहे. या मेळाव्यात महाविकास आघाडीतल्या कोणत्या पक्षात ते प्रवेश करणार याची घोषणा होण्याची शक्यता आहे. सध्या तरी त्यांचा एकूणच कल हा काँग्रेस दिसतो. राधानगरी विधानसभा मतदारसंघ ज्या पक्षाला जाईल त्या पक्षाला किंवा जो पक्ष उमेदवारी देईल त्या पक्षात राहुल देसाई यांचा प्रवेश होणार आहे. सध्या तरी काँग्रेस ही त्यांची पहिली पसंती असण्याची शक्यता आहे. पण ही जागा जर राष्ट्रवादीला गेली, जागा जर शिवसेनेला गेली, ठाकरे गटाला, तर त्या पक्षातही ते प्रवेश करण्याची शक्यता आहे. फक्त जो पक्ष उमेदवारी देईल त्या पक्षात प्रवेश हा त्यांचा प्राधान्यक्रम आहे. सध्या काँग्रेसवर जरी त्यांची पसंती असली तरी समजा शरद पवार गटाने जर उमेदवारी दिली तर तिथे जातील किंवा ठाकरे गटाने उमेदवारी दिली तर तिथेही जाऊ शकतात. यामुळं आजची ब्रेकिंग न्यूज आहे ते महायुती झाला, फक्त आता त्यांचा पक्ष ठरणार आहे. दुसरी ब्रेकिंग न्यूज आहे माजी खासदार संभाजीराजेंची. स्वराज्य संघटना त्यांनी काढली, राजकारणात या संघटनेचा सहभाग झाला. आता त्यांच्या या संघटनेला पक्ष म्हणून अधिकृत मान्यता मिळालेली आहे. निवडणूक आयोगाची त्यांना मान्यता मिळालेली आहे. महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या नावानं आता राजकारणात हा पक्ष सक्रिय होईल. यापूर्वीच तिसऱ्या आघाडीत म्हणजे परिवर्तन महाशक्ती आघाडीत हा पक्ष सहभागी झालेला आहे. त्यामुळं आता नव्या नावानं महाराष्ट्र स्वराज्य पक्ष या नव्या नावानं संभाजीराजे यांचं नवं राजकारण सुरू होईल. त्याची सुरुवात विधानसभा निवडणुकीत होईल. किती जागा त्यांना मिळतील, महाराष्ट्रात या जागा लढवत असताना कोल्हापूर जिल्ह्यात ते काही जागा लढवणार का किंवा पश्चिम महाराष्ट्रात किती जागा ते लढवणार याचा निर्णय आता आठ दहा दिवसात होईलच. पण आजची ब्रेकिंग संभा न्यूज अशी आहे की संभाजी महाराज यांच्या नव्या पक्षाला अधिकृत मान्यता मिळालेली आहे. तिसरी ब्रेकिंग न्यूज आहे अजित पवार यांची. अजित पवार महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता वाढलेली आहे. फक्त राज्यपाल नियुक्त जे बारा सदस्य आमदार होणार आहेत त्यामध्ये अजित पवार गटाला किती जागा मिळणार तो निर्णय झाल्यानंतर पवारांचा पुढील निर्णय होईल. आज सर्वोच्च न्यायालयात त्यांच्या पक्षाच्या चिन्हाबाबत ही निकाल आहे. घड्याळ चिन्ह कायम राहणार की त्यांना नवं चिन्ह मिळणार हे आज जाहीर होईल, कारण शरद पवारांनी या संदर्भात कोर्टात दावा दाखल केलेला आहे, त्याचाही निकाल आज लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजित पवार यांच्या संदर्भात ती सुद्धा ब्रेकिंग न्यूज असेल. म्हणजे आपण एका व्हिडिओत आज तीन ब्रेकिंग न्यूज पाहिलेले आहेत. यापुढं आणखी ब्रेकिंग न्यूज आपल्याला हवे असतील, ते कोल्हापूर जिल्हा असू दे, पश्चिम महाराष्ट्र असू दे किंवा महाराष्ट्रातील अनेक नवनवीन ब्रेकिंग न्यूज आपल्याला जर हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.